इस्रायल, हमास, palestine यांच्यातील युद्धाची तीव्रता आणि स्कोप जो आहे तो दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. या युद्धाला सपोर्ट करणाऱ्यामध्ये जवळपास सगळे छोटे मोठे देश होते. फक्त या देशांमध्ये दोन गट पडलेले होते. एक गट जो होता तो इस्रायलला सपोर्ट करणारा होता, तर दुसरा गट हमासला. या हमासला आणि गाझा पट्टीला कायमच सपोर्ट केलाय तो म्हणजे येमेनमधील हौथी बंडखोरांनी. तज्ज्ञांनुसार Yemen is now becoming a participant in the regional escalation related to the war in Gaza. आणि याचाच भाग म्हणून हौथीने सोमवारी अमेरिकेच्या मालकीच्या व्यापारी जहाजावरती हल्ला केला आणि याआधी लाल समुद्रातील यू एस नेव्ही डिस्ट्रॉयरवर सुद्धा त्यांनी हल्ला केला होता. अमेरिका आणि युनायटेड किंगडम यांनी येमेनवर हवाई केल्याने सुद्धा या हौथी ग्रुपला काही फरक पडलेला नाही, हे विशेष. आता हा संपूर्ण विषय काय आहे हे समजून घेऊयात. याच्यामुळे इस्रायल आणि हमास यांच्यातील युद्धाची तीव्रता वाढत जाईल का, या युद्धामध्ये संपूर्ण जग ओढलं जाईल का आणि हे एकूणच तिसऱ्या महायुद्धाकडे जाईल का, हे आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम हे हौथी कोण आहेत हे आपण समजून घेऊयात. येमेनमधील शिया मुस्लिमांचे अर्थात झैदींचे प्रतिनिधित्व करणारा हा एक सशस्त्र धार्मिक आणि राजकीय गट आहे. ते स्वतःला इराणच्या ॲक्सिस ऑफ रेझिस्टन्सचा भाग मानतात, जो की इस्रायल, यू एस आणि पाश्चिमात्य देशांना कडवा विरोध करतो. त्यांची विचारसरणी ही हमास आणि हिजबुल्लाच्या जवळ जाणारी आहे. थोडक्यात काय, तर अमेरिकेला इस्रायलला विरोध करणारी त्यांची विचारसरणी आहे. सुरुवातीला म्हणजे नव्वदच्या दशकामध्ये यांच्या संघटनेचं नाव होतं अन्सर अल्ला. नंतर त्यांनी त्यांच्या संघटनेचा संस्थापक हुसेन अल हौती याचं नाव घेतलं आणि हौती असं या संघटनेचं नाव झालं. येमेनमध्ये अली अब्दुल्ला सालेह याची हुकुमशाही होती आणि खूप वर्ष त्याचंच राज्य होतं तिथं. याच्या विरोधामध्ये येमेनच्या उत्तर भागामध्ये ऑटोनॉमी हौती बंडखोरांना मिळवायची होती आणि त्याच्यासाठी त्यांनी नेटाने प्रयत्न सुद्धा केले होते. दोन हजार अकरा मधील अरब स्प्रिंग नंतर आता येमेनमध्ये सुद्धा सत्ता बदल झाला, पण ती सत्ता गेली कोणाकडं, तर सालेह यांच्या बंधूकडे. पण हौती बंडखोरांनी नंतरच्या काळामध्ये सालेहच्या सिक्युरिटी फोर्सशी संगनमत करून येमेनचा बहुतांश भाग बळकवला आणि अरब स्प्रिंग नंतर जे तिथे राष्ट्रप्रमुख होते त्यांना सुद्धा परदेशी पळून जाण्यासाठी त्यांनी मजबूर केलं. हौती बंडखोरांनी जर का संपूर्ण येमेनवरती ताबा मिळवला तर इराणचं या नवीन येमेनवरती संपूर्णपणे नियंत्रण राहील, म्हणून सौदी अरेबियाने इतर अरब देशांची आघाडी केली आणि हौतीने बळकावलेल्या भागावरती हवाई हल्ले सुरू केले. दोन हजार पंधरा पासून सौदी अरेबिया आणि त्यांची आघाडी या येमेनवरती हवाई हल्ले करते आणि तरीसुद्धा हौती बंडखोर अजूनही मागे हटलेले नाहीत आणि आता तर त्यांनी अमेरिकन जहाजांवरती सुद्धा हल्ले करायला सुरुवात केलेली आहे. या युद्धामध्ये आजवर म्हणजे सौदी अरेबियाने येमेनवरती केलेल्या हवाई हल्ल्यांमध्ये आजवर एक लाख साठ हजार नागरिक मारले गेलेले आहेत आणि जवळपास चाळीस लाख लोक विस्थापित झालेले आहेत.
आता अमेरिका या येमेनवरती किंवा हौती बंडखोरांवरती नेमकं बॉम्बिंग का करते? तर बघा, रेड सी जो आहे, रेड सी आणि सुएज कॅनल हे एकमेकाला लागून आहेत. इथून मोठ्या प्रमाणामध्ये सागरी वाहतूक होते. हौती बंडखोरांनी या भागातील वाहतूक करणाऱ्या व्यापारी जहाजांवरती हल्ला केला आणि मग याला उत्तर म्हणून अमेरिका आणि युनायटेड किंगडम यांनी त्यांच्यावरती हवाई हल्ले केलेले आहेत. सर्व हल्ल्यांचा जर का आपण विचार केला तर आपल्याला हे लक्षात येईल की जे हल्ले झालेले आहेत ते प्रामुख्याने इस्रायलच्या जहाजांवरती, इस्रायलचा झेंडा असणाऱ्या जहाजांवरती किंवा इस्रायलद्वारे ऑपरेट केल्या जाणाऱ्या जहाजांवरती झालेले आहेत. यासोबतच जी जहाजं इस्रायलच्या दिशेने निघालेली आहेत त्याही जहाजांवरती हल्ला झालेला आहे. आता यातील हल्ला झालेल्या बहुतांश जहाजांचा आणि इस्रायलचा काहीही संबंध नाहीये, तरी सुद्धा हल्ले झालेले आहेत. मग याचा परिणाम असा झालाय की शिपिंग कंपन्या ज्या आहेत त्या आता रेड सी आणि सुएज कॅनल याला टाळून आफ्रिकेला वळसा घालून युरोपकडे जाताना दिसत आहेत. गाझामध्ये युद्ध सुरू झाल्यापासून हौती बंडखोरांनी इस्रायलच्या दिशेने ड्रोन्स आणि मिसाईल सुद्धा डागायला सुरुवात केली होती आणि एकोणीस नोव्हेंबरला तर या हौती बंडखोरांनी एका व्यापारी जहाजाचं अपहरण सुद्धा केलं होतं आणि म्हणून मग प्रत्युत्तरादाखल अमेरिकेने त्यांच्यावरती हवाई हल्ले केलेले आहेत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांच्यानुसार the strikes were in the direct response to the attacks on Red Sea ships which jeopardize trade and threaten freedom of navigation. इथून जाणाऱ्या जहाजांवरती आणि जे काही फ्रीडम आहे नॅव्हिगेशनचं त्याच्यावरती हल्ला केल्यामुळं आम्ही हल्ला केला असं जो बायडन यांचं म्हणणं आहे. आता या हौती बंडखोरांना येमेनमध्ये इंटरेस्ट आहे हे आपण समजू शकतो. सौदी त्यांच्यावरती दोन हजार पंधरा पासून हवाई हल्ले करते तरी सुद्धा ते अमेरिकेच्या जहाजांवरती नेमका हल्ला का करत असावेत असा प्रश्न आता तुम्हाला पडलेला असेल. तर अमेरिकेनुसार या हौतींना इराणचा पाठिंबा आहे, इराणचा हमासला पाठिंबा आहे, इस्रायलला विरोध आणि इस्रायल अमेरिका हे जिगरी आहेत. मग याच्यातून तुम्हाला एकूण उलगडा होईल की हौतीचा अमेरिकेला का विरोध आहे किंवा ते अमेरिकन जहाजांवरती का हल्ला करतायत ते. इराणने अर्थातच या सर्व घडामोडीमध्ये, या हल्ल्यांमध्ये आपला हात असल्याचं नाकारलेलं आहे. येमेनला ड्रोन्स, मिसाईल्स याचा पुरवठा इराणकडूनच झालेला आहे आणि इराणने युनायटेड नेशन्सच्या नियमांचं उल्लंघन करून शस्त्र पुरवलेले आहेत असा अमेरिकेचा आरोप आहे. इराण स्पष्टपणे म्हणतंय की हौती बंडखोरांना आमचा राजकीय पाठिंबा आहे, फक्त त्याच्या पलीकडे आमचा त्याच्याशी संबंध नाही आणि आम्ही त्यांना शस्त्रसुद्धा पुरवलेले नाहीत. पण स्पष्टपणे असं दिसतंय की या लेवलला जाऊन जर का हौती बंडखोर अमेरिकन जहाजांवरती हल्ला करतायत, ऑपरेट करतायत, तर त्यांना शस्त्रास्त्रांचं ट्रेनिंग मिळालेलं असणार आहे, त्यांना इंटेलिजन्स सपोर्ट हा निश्चितपणे पुरवला जातोय. आणि लेबनॉनमधील हेजबोल्ला गटानं या हौती बंडखोरांना ट्रेनिंग दिलेलं आहे आणि सपोर्ट सुद्धा केलेला आहे असं तज्ज्ञांचं मत आहे. या हौती बंडखोरांनी रेड सी मधून जाणाऱ्या व्यापारी जहाजांवरती हल्ला केल्यामुळं जवळपास पंधरा टक्के ट्रेड हा डिस्टर्ब झालेला आहे. इंडियन ओशनमधून जहाजं जी आहे ती सुएज कॅनल मार्गे रेड सी मार्गे पुढे जातात.
आशिया आणि युरोप यांना जोडणारा सुएज कॅनल हा सर्वात क्विकेस्ट रूट आहे आणि या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणामध्ये क्रूड ऑइल आणि लिक्विफाईड नॅचरल गॅसचा सप्लाय सुद्धा केला जातो. दिवसाला तब्बल नव्वद लाख बॅरल सुएज कॅनलमधून ट्रान्सपोर्ट होतं आणि वर्षाला सतरा हजार जहाजं या ठिकाणाहून व्यापार करतात. युरोपमधील पंधरा टक्के इम्पोर्ट जो काही होतो तो याच मार्गाने होतो. आणि हा विषय फक्त क्रूड ऑइल पुरताच मर्यादित नाहीये, तर बघा टी व्ही, कपडे, इलेक्ट्रॉनिक आयटम्स यांची सुद्धा सप्लाय चेन डिस्टर्ब झालेली दिसून येते. आणि आफ्रिकेला वळसा घातल्यानं जहाजांना जवळपास साडेतीन हजार नॉटिकल मैल एक्स्ट्रा ट्रॅव्हल करावं लागतंय. टेस्लानं युरोपमधील त्यांचं मॅन्युफॅक्चरिंग बंद केलेलं आहे, कारण की त्यांना पार्ट्स अवेलेबल होत नाहीयेत आणि जहाजांनी सुद्धा त्यांचा रेट जो आहे तो सुद्धा वाढवलेला दिसून येतोय. येणाऱ्या काळामध्ये या भागामध्ये फ्युएल प्राइसेस वाढू शकतात, अर्थातच युरोपमध्ये. यासोबत शिपिंग चार्जेस तर वाढलेले आहेत आणि याच्या पाठोपाठ महागाई सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढू शकते. आणि गेल्या काही वर्षांपासून अमेरिका आणि युरोप महागाईसोबत झुंजताना आपल्याला दिसून आलेला आहे. याला उत्तर म्हणून America, U K, Canada, France, Norway, Spain यांनी या जहाजांना सुरक्षा पुरवायला सुरुवात केली, पण हौती बंडखोर काही बदलेले नाहीत आणि आता तर त्यांनी डायरेक्ट अमेरिकन जहाजांवरती हल्ला केलेला दिसून येतोय. आणि अमेरिकेने प्रत्युत्तरादाखल या हौती बंडखोरांचे जे काही तळ आहेत ते सुद्धा लक्ष्य केलेले दिसून येत आहेत. हौती बंडखोरांनी इस्रायलच्या दिशेने जहाजं जाऊ न देण्याची शपथ घेतलेली आहे आणि ते आता महायुद्ध जरी झालं तरी सुद्धा मागे हटणार नाहीयेत असं त्यांच्या प्रवक्त्याने सांगून झालेलं आहे. आर्थिक अडचणीत असलेले आणि खाण्याचे पिण्याचे वांदे असलेले हे येमेनमधील लोक या हौती बंडखोरांना का सपोर्ट करतायत असा प्रश्न पडलेला असेल तर सालेहची हुकुमशाही असण्यापेक्षा हौती बंडखोर कधीही चांगले असा एक त्यांनी स्वतःचा समज करून घेतलेला आहे आणि म्हणूनच ते हौती बंडखोरांना सपोर्ट करतायत. अमेरिकेचा इंटरेस्ट जो आहे तो हौती बंडखोरांमध्ये आहे. येमेनमधील मानवी हक्कांची गेल्या सात आठ वर्षांपासून जी काही मानवी हक्कांची पायमल्ली होतीये त्याच्यामध्ये त्यांचा इंटरेस्ट नाहीये. इंटरेस्ट आहे रेड सीमधून होणारी व्यापारी जहाजांची वाहतूक आणि त्याला झालेला डिस्टर्बन्स. यांच्यासाठी युद्ध म्हणजे या येमेनमधील मानवी हक्कांच्या पायमल्लीसाठी युद्ध असा पवित्रा सध्या तरी अमेरिका घेणार नाही असं या क्षेत्रातील तज्ज्ञांचं मत आहे. हौती बंडखोरांची रसद तोडणे हाच आजच्या दिवशी अमेरिकेचा मेन उद्देश असल्याचं सुद्धा या तज्ज्ञांचं मत आहे. The only way out of this is diplomatic असं सुद्धा तज्ज्ञ सांगताना दिसत आहेत. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.